हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज खोबऱ्याची आमटी करणार आहे. हे बघा, असे छान छोटे छोटे बारीक बारीक पातळ काप केले आहे खोबऱ्याचे आणि मीडियम आकाराचा एक कांदा चिरून घेतला. याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. मी भाजून घेते. हे बघा, छान स्लो आचेवर भाजायचे आहे, कारण जास्त जळलं तर ते आमटी आपली चांगली नाही वाटत, म्हणून असं ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि मी कांदा पण भाजून घेतला आहे, हे बघा असा, आणि तेल न टाकता भाजायचा आहे स्लो आचेवर. आता मी आधी हे मिक्सरमधून काढून घेते आणि नंतर याच्यामध्ये बारीक केल्यानंतर हे काढून घेते कांदा पण. आणि हे बघा, लसणाचे तुकडे आहे आणि लसण पण आहे, हे पण याच्यात काढून घेते. हे बघा, मिक्सरमधून काढलेलं आहे छान असं बारीक खोबरं आणि हे कांदा, अद्रक आणि लसण आहे. आता तेल टाकून घेते मी. तेल तापलं आहे. मोहरी नाही आहे माझ्याकडे, जिरं ॲड करत आहे, तुम्ही मोहरी टाकू शकता. आणि हा मसाला आहे कांद्याचा, कढीपत्ता, हिंग ॲड करत आहे, चमचभर धने पावडर आहे आणि गरम मसाला आणि तिखट हळद आहे. आवडीनुसार तिखट तुम्ही ॲड करू शकता. छान याला पकू द्यावं लागतं.
थांब थांब ना.
आता पकलेला आहे. आता खोबरं ॲड करते मी बारीक केलेला.
हा ऐक.
छान याचे कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला
आता कुठं आहे मार्केटमधून मच्छी मच्छी.
पकू द्यायचं आहे. तसंही आपलं खोबरं आणि कांदा भाजूनच होता, पकू द्यायचा आहे. आणि यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, चांगलं कडकडीत.
आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता मीडियम करते मी गॅस. नुसार मीठ ॲड करायचं आहे. नुसार मीठ ॲड करायचं आहे. हे गरम पाण्याने छान आपल्या याला आमटीला छान तर्री येते आणि टेस्टी पण लागते. हे बघा, लवकरच आपल्या आमटीला उकळी आली आहे.
हा.
हे बघा, अशी झाली आहे आपली आमटी.
कुठे गेली तू?
आता एक दोन उकळी काढायची आहे.
हा? कुठे गेली? कुठे गेली?
हे बघा, दोन उकळी आल्या आहे. दोन आणि थोडं काढून घ्यायची उकळी एक दोन. हे बघा, हे तर्री येऊन राहिली. आता मी याच्यामध्ये सांबार ॲड करते थोडा. खूप सुंदर सेंट येऊन राहिला. हे बघा, छान अशी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. झाली आता आपली आमटी. मी बंद करते गॅस.